या ट्रेकच्या निमित्तानं आज आम्ही संपूर्णपणे या परिसराची सफाई केलेली आहे. दर किल्ले संवर्धनाच्या संदर्भामध्ये ज्यावेळेला आम्ही फिरायला जातो त्यावेळेला आधी आम्ही फक्त स्वतःपुरता आनंद घेत होतो, परंतु आता हा जो उपक्रम हळूहळू जो वाढत गेलेला आहे आणि याच्यामधली जी काही लोकांचा प्रतिसाद मिळत आहे त्या कारणामुळे स्वच्छता मोहीम, त्याच्यानंतर एकमेकांना जे काही गडाबद्दलची त्यांनी सरांनी सांगितल्याप्रमाणे जे वाचन आहे, गड वाचणे ही संकल्पना खऱ्या अर्थाने प्रत्येकाने आता हळूहळू सुरुवात केलेली आहे आणि या माध्यमातून निश्चितच लोकांना पण याच्यामध्ये मेसेज जाऊ शकतो आणि या कारणामुळे किल्ले स्वच्छता किंबहुना घाण होऊ नये याच्यासाठी जी घेतलेली काळजी आहे ती पण होऊ शकते आणि किल्ले पण स्वच्छ होऊन आपले सर्वांना या गोष्टीचा आनंद घेता येऊ शकतो.
आज सकाळी आज मी लवकर उठलो, कारण की आज मला गडावरती फिरायला जायचं होतं. कारण आपण गड फक्त बघायला नका येऊ, कारण की त्याला आपण साफ पण करू शकतो त्याला. आज मला गडावर चढताना खूप अभिमान वाटला की मी मराठी आहे, कारण की शिवाजी महाराज आपल्या ह्या पावन स्पर्शभूमीत जन्मले. आज आम्ही वरती जाऊन सगळ्यांनी साफसफाई केली, गड फिरलो आणि गडाची माहिती घेतली आणि आपण गडावरचा कचरा साफ केला.
इथं ट्रेक चढताना आनंद वाटला. नंतर आम्ही सगळे साफसफाई केली किल्ल्यांवर. नंतर तिकडं फोटो वगैरे घेतले. खिळ्याच्या मार्गाने फ्री क्लाइम्बिंग करत होतो. तिथं पण मजा आली.
त्या फ्री क्लाइम्बिंगचा तुला अनुभव कसा आला?
खूप भारी होतं.
भीती वाटली?
नाही.
परत जाणार?
हो. नंतर परत आम्ही खाली येताना मंदिराजवळ साफसफाई केली आणि मग खाली आलो.
फेरफटका खरा हा परिवार 3 वर्ष झाली या परिवाराला स्थापना होऊन. आम्ही आजपर्यंत हळूहळू सुरुवात केली. त्यानंतर दर महिन्याच्या तिसऱ्या रविवारी आम्ही हा आमच्यासाठी ठेवलेला आहे एक दिवस, आणि त्या दिवशी आम्ही गडावर जातो आणि गडाची पूर्ण माहिती घेऊन, आणि त्यात आम्हाला यंदा काही मला वाटतं नारायणगडपासून खरमाळे सरांचा आमचा परिचय झालेला आहे. तेव्हापासून त्यांनी त्यावेळी तिथं पण आम्हाला खूप चांगली माहिती करून दिली होती. पुन्हा जीवधन किल्ल्याची पण त्यांनी चांगली माहिती दिली. जसे धान्याचे कोठार वगैरे जिथं काही जे इंग्रज लोकांनी जाळलेले आहेत त्याची राख अजूनसुद्धा तिथं साबूत आहे, आणि तिथंही आम्ही स्वच्छता अभियान बऱ्याच प्रमाणात केली होती. त्यामुळे आत्ता पण आम्ही काय थोड्याफार प्रमाणात का होईना पण तिथं देवळाजवळ स्वच्छता अभियान केलेलं आहे. आणि आता आम्ही सगळे जवळजवळ 50-55 लोक आहोत, आता खाली पायथ्याशी उतरलेलो आहोत.
या गडाचं एक वैशिष्ट्य असं आहे की अख्ख्या कातळामध्ये जो कोरलेला एक अभिनव शिल्प जे आपण म्हणतो, हा एक नवीन प्रकार आपल्याला इथे पाहायला मिळाला. आणि हे जे सौंदर्य आहे की एका दगडामध्ये कोरलेला जो किल्ला आहे, म्हणजे त्याचे दरवाजे असतील, पायऱ्या असतील, हे सौंदर्य लोकांपर्यंत व्यवस्थित तुमच्या माध्यमातून जर जात असेल तर त्याचा आम्हाला जास्त आनंद आहे. कारण प्रॉब्लेम असा असतो की आपण गडावर जातो पण आपण काय बघितलं हे लोकांपर्यंत पोचत नाही आणि हे पोचवण्यासाठी हे तुमचं जे माध्यम आहे हे माध्यमाचा तुम्ही चांगला उपयोग करा. आम्ही आमच्या साईड बाजूने जे काय सहकार्य असेल ते आम्ही सहकार्य करू. जे काय नवीन उपक्रम असतील त्या सगळ्या उपक्रमाला आमचा फेरफटका ग्रुप जो आहे तो कायम तुम्हाला मदत करेल, याची मी सगळ्यांच्या वतीने याची शाश्वती देऊ शकतो. आणि ज्यावेळी आम्ही किल्ल्यावर येतो त्यावेळी तब्येत हा भाग राहत नाही आणि तब्येत कशी जरी असली तरी आपण दिलेलं काम करायचं आणि जो सहभागी व्हायचा निर्णय घेतलेला आहे तो पूर्ण करायचा या उद्देशाने आम्ही येतो. फक्त या गडाचं एक वेगळं सौंदर्य आहे, ते मला बघायला खूप आवडलं. हा ग्रुप एक म्हणजे नुसता मेंबर्सचा ग्रुप नाही आहे, ही एक फॅमिली आहे आणि या फॅमिलीमध्ये प्रत्येकाची काळजी घेतली जाते आणि ही जी काळजी घेण्याची परंपरा आहे, ही परंपरा किंवा एक आपण संस्कार ज्याला म्हणतो की पुढच्या पिढीला हा जो संस्कार दिला पाहिजे की अनेक अनोळखी लोकं असताना एका कुटुंबाप्रमाणे आपण राहतो आणि एका कुटुंबाप्रमाणे आपण जी काळजी घेतो हा संस्कार पुढच्या अनेक ग्रुपलाही आमच्या ग्रुपच्या मार्फत मिळावा आणि त्या संस्काराचा प्रसार जास्त व्हावा ही माझी सदिच्छा.
तर आम्ही या फेरफटका ग्रुपबरोबर 2-3 ट्रेक मी केलेले आहेत. मी रात्री मिस्टरांना विचारलं लेडीज आहेत का, तर त्या म्हटल्या अहो आहेत. सकाळी मी बघितलं तर मी एकटीच लेडीज होते बसमध्ये. नंतर मग वहिनी दिसल्या, खरमाळे वहिनी दिसल्या बसमध्ये. तर आता इथे चढायला सुरुवात करतानाच वाटलं एवढ्या वरती कसं चढणार, पण हे सगळ्या ग्रुप बरोबर चढताना कसं वर गेलं हे कळलं सुद्धा नाही. म्हणजे खूप छान वाटलं. आम्ही इथून पुढे पण नेहमी ट्रेक करणार आहे.
या ठिकाणी प्रत्येकाच्या भावना वेगवेगळ्या, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं जो काही इतिहास आहे तो सांगण्याचा म्हणण्यापेक्षा त्यांनी वाचण्याचा प्रयत्न केला आहे, आपल्या पद्धतीने त्यांनी आपल्या भावना सांगितल्या. फक्त एकच सांगितलं जाते की किल्ल्यावरती आल्यानंतर गडकोट पाहत असताना गडकोट वाचा, शिका आणि शिवाजी महाराजांचा जयघोष करण्याच्या ऐवजी फक्त तो जयघोष न करता छत्रपतींनी जे संस्कार केले आहेत ते संस्कार करा, संस्कार घ्या आणि आपला समाज घडवा, ही भावना या सर्वच ग्रुपच्या माध्यमातून दाखवली जाते. Vilas Kadlak, EYE ONE News, Hadapsar.